नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आज पाहूया राज्यातील प्रमुख बाजारामधील कापसाचे ताजे भाव. चला तर मग सुरुवात करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारभावापासून. सावनेर बाजार समितीमध्ये आज कापसाला सात हजार प्रति क्विंटल इतका स्थिर भाव मिळाला आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये एकावन्न क्विंटलची आवक झाली असून भाव हा सहा हजार सहाशे ते सहा हजार नऊशे रुपयादरम्यान राहिला आहे, तर सरासरी भाव हा सहा हजार सातशे पन्नास रुपये इतका राहिला आहे. समुद्रपूरच्या बाजारात साठ क्विंटलची आवक आली असून भाव हा सहा हजार सातशे पन्नास ते सात हजार रुपयापर्यंत राहिला आहे, तर सरासरी भाव हा सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका राहिला आहे. आर्वी बाजारात कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार पन्नास दरम्यान भाव मिळाला आहे, तर सरासरी भाव हा सात हजार एकवीस रुपयापर्यंत मिळाला आहे. अकोला बाजार समितीमध्ये स्थानिक कापसाला सात हजार पाचशे एकोणऐंशी इतका भाव मिळाला आहे, तर राज्यातील सर्वाधिक दरापैकी एक हे आहे. माजलगाव बाजारात सहाशे क्विंटलची आवक आली असून भाव हा सात हजार एकशे साठ ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत राहिला आहे, तर सरासरी भाव हा सात हजार एकशे पन्नास प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. किनवटच्या बाजारात चाळीस क्विंटलची आवक आली असून भाव हा पाच हजार सहाशे पन्नास ते सहा हजार शंभर रुपयापर्यंत मिळाला आहे. सरासरी भाव हा पाच हजार नऊशे रुपयापर्यंत राहिला आहे. वर्ध्याच्या बाजारात कापसाला सात हजार ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे, तर सरासरी भाव हा सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. अमळनेरच्या बाजारात कापसाला चार हजार पाचशे ते सहा हजार नऊशे पर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सहा हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला पाच हजार सातशे ते सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे, तर सरासरी भाव हा सहा हजार पाचशे रुपयापर्यंत आहे. कोपरनाच्या बाजारात आठशे क्विंटलची आवक आली असून भाव हा सहा हजार दोनशे ते सहा हजार सातशे रुपयापर्यंत आहे, तर सरासरी भाव हा सहा हजार पाचशे रुपयापर्यंत राहिला आहे. पाथर्डीच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत स्थिर भाव मिळाला आहे. लासूरच्या बाजारात कापसाला सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. नेरच्या बाजारात कापसाला सहा हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचे कापसाचे भाव जिल्ह्यानुसार मोठ्या फरकाने बदलताना दिसत आहेत. काही ठिकाणी सात हजार पाचशे पर्यंत भाव मिळतोय, तर काही ठिकाणी अजूनही सहा हजाराच्या खाली व्यवहार सुरू आहे. आपण ज्या जिल्ह्यात आहात तिथला भाव खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही योग्य माहिती मिळेल. सत्याची शेती पाहत राहा. शेतीमालाचे बाजारभाव, कर्जमाफी आणि शेतीशी संबंधित महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम इथेच आपल्याला पाहायला मिळतील. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.